मी खास आज पत्रकार परिषद दे यांच्यासाठी घ्यायला आलो हो की मुंबई ही क्रांतिकारकांची भूमी होती एकोणीसशे बेचाळीस आंदोलन इथेच फेटलं आणि ब्रिटिशांना आपण रामराम केला आज पियुष गोयल यांचे चिरंजीव ठाकूर कॉलेज मध्ये प्रशासनावर प्रशासनाला हाताशी धरून तिथे भाषण द्यायला गेले होते विद्यार्थ्यांना संबोधित करायला गेले होते विद्यार्थ्यांनी त्याला विरोध केला आणि विद्यार्थ्यांनी प्रशासनाला प्रश्न विचारला की तुम्ही आमच्यावर जबरदस्ती करू शकता का त्याचे व्हिडिओही व्हायरल झालेत मला आठवतं की एकोणीशे त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर मध्ये गुजरात आणि बिहारमध्ये विद्यार्थ्यांनी आंदोलन सुरू केलं तरी नवनिर्माण आंदोलन गुजरात मधले सर्व विद्यार्थी रस्त्यावर हो जयप्रकाश नारायणना की तुम्ही आमचं नेतृत्व करा आणि त्याच्यातनं लोकप्रिय इंदिरा गांधींना उतरती कळा लागली जगाच्या इतिहासामध्ये जेव्हा जेव्हा विद्यार्थी रंग पकडतो विद्यार्थी एक भूमिका घेतो तेव्हा तेव्हा विद्यार्थी याळामध्ये चे नेते तुम्ही निवडून निवडून बघा लालू प्रसाद यादव हे विद्यार्थी नेते होते नितीश कुमार हे विद्यार्थी नेते होते जे ग्रासरूट वरन आलेत म्हणजे वारसा घेऊन नाही जे ग्रासरूट वर्ण आलेत ते सगळे विद्यार्थी नेते होते ज्यांच्यात बंड करण्याची तयारी होती विरोध करण्याची तयारी होती आणि कुठल्याही येणाऱ्या आव्हानांना सामोरे होती मी हे का बोलतोय तर मी पण कधीतरी एकदा विद्यार्थी होतो मे बी कबी सोळा साल कथा त्या विद्यार्थी जवनामध्ये केलेली आंदोलन फी वाढू काढलेले मोर्चे लाखा लाखाचे विद्यार्थी मोर्चे मुंबई युनिव्हर्सिटीवर यायचे हा जोश मला हरवल्यासारखा दिसत होता पण आज जेव्हा मी ठाकूर कॉलेजमधला विद्यार्थी बोलत असताना त्याच्या मागे उभा राहिलेला ठाकूर कॉलेजमधल्या विद्यार्थ्यांचा जनसुप्द आहे बघितल्यानंतर माझ्या आशा पल्लवीत झाल्या की विद्यार्थ्यांना कळतंय की ह्या देशात जोर जबरदस्ती कशी चालू आहे आणि त्यामुळेच विद्यार्थ्यांनी ही भूमिका घेतली ठाकूर कॉलेजचा हा जो विरोध आहे ठाकूर कॉलेजने ही घेतलेली भूमिका आहे ही मुंबईत आलेली मुंबईत त्यांनी घेतलेली भूमिका आहे आणि ही देशाला मार्गदर्शक ठरेल देशाला मार्गदर्शक ठरणारी भूमिका आज ठाकूर कॉलेजमध्ये घेतलेली आहे आणि त्या विद्यार्थ्यांना मी आश्वासित करू इच्छितो की मी पण एकेकाळी विद्यार्थी आलेलो इथपर्यंत तुम्हाला जेव्हा कळवा गरज लागेल तेव्हा काय विद्यार्थ्यांचा एक प्रतिनिधी म्हणून तुम्ही मला कधीही बोलवा मी तुमच्यामध्ये यायला तयार आहे म्हणजे याच्या पुढे आता त्यांच्यावरती पोलीस केसेस करतील त्यांना पोलीस स्टेशनला बोलवतील त्यांना मॅनेजमेंट सतवायला लागेल असं कुठलंही जर केलं तर आम्ही सगळे विद्यार्थी चळवळीतने आलेले कार्यकर्ते तिथे त्यांच्यासाठी जाऊन उभे राहू दुसरं काल आम्ही इलेक्शन कमिशनला भेटलो इलेक्शन कमिशनला सगळं सांगितलं मी जे बोललो ते इथे सांगतो मी सांगितलं की इल, इलेक्शनच्या काळामध्ये सर्वात महत्वाची एजन्सी जी असते जी इन्स्टिट्यूशन आहे ते आहे इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया अर्थात त्याच्या नेमणुकांविषयी सुप्रीम कोर्टानेच आक्षेप घेऊन टाकलेत की अशा नेमणुका करता येत नाही पण लोकांना हे कदाचित आठवत नसेल की मध्यंतरी लोकसभेने इलेक्शन कमिशन निवडण्यासाठी म्हणून एक समिती स्थापन केली होती त्या समितीमध्ये त्यांनी चीफ जस्टिस घेतलं होतं पण हा चीफ जस्टिस आपल्या मध्ये येईल असं जेव्हा या सरकारला वाटलं तेव्हा त्यांनी लोकसभेतनं बिल पास करून चीफ जस्टिसला बाहेर काढून टाकलं म्हणजे लोकशाहीला धरून ज्या प्रक्रिया पाहायला पाहिजे होत्या त्या होणार नाहीत त्याची ना सोय केली आता इलेक्शन कमिशन यांनी स्वतंत्रपणाने वागलं पाहिजे असं संविधानाने संविधान स्थापन झाल्या झाल्या सांगितलं मी काल त्यांना सांगितलं की अनेक एजन्सीजवरचा भरोसा जनतेचा उठत चाललाय आज जर इलेक्शनच्या काळामध्ये गडबडी झाली ज्या पद्धतीने सरकार वागतंय तसंच वागत राहिलं एका विशिष्ट पक्षाला ते मदत करत राहिले एजन्सीज तर कसं चालायचं फेअर अँड फ्री इलेक्शन ज्याला म्हणतो ते होणारच नाही आणि तुमच्यावरचा विश्वास जनतेचा उडाला तर लोकशाहीचा बट्ट्याबळ होईल तुमच्या भूमिकेकडे देशातल्या सगळ्या नागरिकांचं लक्ष आहे की तुम्ही काय करतात आम्ही नावं दिली की गेल्या एक वर्षात जवळजवळ पंधरा सतरा विरोधी पक्षातल्या लोकांना समन्स आलंय हे आलंय ते आलंय बोलवलेलं आहे अटकेत आहेत म्हणजे विरोधी पक्षाला घाबरून ठेवण्याची एक नवीन पद्धत या देशात सुरू झालेली आहे त्याच्याबद्दलही आम्ही इलेक्शन कमिशनच्या हे सगळं नजरेस आणून दिलं मला माहीत नाही इलेक्शन कमिशन मा किती गांभीर्याने घेईल कारण का माझ्या स्पष्ट वक्तेपणाने मी सांगू शकतो इलेक्शन कमिशन हे सरकारची कुटपटली आहे त्याच्यामुळे त्यांच्याकडनं काही फार अपेक्षा माझ्या तरी नाही आहेत मला इतरांचं माहीत नाही पण माझ्या तरी फार अपेक्षा इलेक्शन कमिशनकडनं नाही आहेत नंतर आम्ही इलेक्शन कमिशनरला एक पत्र लिहून कळवलेलं आहे की सर्वोच्च न्यायालयाने जो निकाल दिलेला आहे एक इंटरिम ऑर्डर पास केली आहे आणि ज्यामध्ये जे आदेश दिलेले आहेत की शरद पवारांचा फोटो वापरू नका त्यांच्याबद्दल काही वक्तव्य करू नका सर्वोच्च न्यायालयाने सांगितलेलं की घड्याळाच्या खाली तुम्हाला लिहावंच लागेल अँड हॅन्स द क्लॉक इज देअर टिल द फायनल आउटकम ऑफ दिटिशन नंबर फोर टू फोर एट ऑफ टू झिरो टू फोर हे मी नाही म्हणत हे सर्वोच्च न्यायालयाने सांगितलेलं आहे आणि आम्ही काही फोटोजही दिले आहेत त्यांना की हे बघा हे अजून हेच चालू आहे मला वाटतं की आम्ही सर्वोच्च सर्वोच्च न्यायालयाच्या पिटिशन म्हणजे कंटेमट ऑफ कोर्ट आम्ही लगेच दाखल करणार नाही आम्ही थोडा वेळ त्यांनाही देऊ कारण का त्यां आम्हाला पवारसाहेबांनी सांगितलं की अच्छा असं लगेच करू नका लोकांना वेळ द्या लोकांना त्यांचं त्यांना सर्वोच्च न्यायालयाचा निकाल समजू द्या म्हणजे ते काढतील म्हणजे आम्ही पुढच्या आठवड्यापर्यंत वाट बघू नाहीतर सर्वोच्च न्यायालयामध्ये आम्ही कंटेम पेटिशन दाखल करू जर हे नि पाळलं नाही तर पुण्यामधल्या एका एम एल एच्या ऑफिसच्या बाहेर हे आहे काल रायगडमध्ये झालेल्या एका प्रेस कॉन्फरन्समध्ये मागे शरद पवारांचा फोटो होता आम्ही तेही काढून ठेवलेला आहे अनेक आमदारांच्या ट्विटर वर शरद पवारांचा फोटो आहे मला अजूनही आठवतं की सर्वोच्च न्यायालयाने एक टिप्पणी केली होती की यू वॉन्ट द गुडविल ऑफ शरद पवार यू वॉन्ट द गुडविल ऑफ शरद पवार बट यू डोंट वॉन्ट हिम आणि शरद पवारांच्या कामाबद्दल कौतुक केलं होतं त्यांनी काल सुद्धा मी इलेक्शन कमिशनरच्या तोंडातून एक शब्द ऐकला शरद पवार साहेब म्हणाले म्हणजे एक रेकग्निशन आहे जी शरद पवारांना ती जजेसच्या तोंडातनं दिसते हे किती मोठं वाक्य आहे त्यांनी ह्याच्यात म्हटलं की इज वन ऑफ द टॉलेस्ट पर्सनॅलिटी इन इंडिया आमचा आमचं जेव्हा ते वादविवाद चालू होते तेव्हा त्यामुळे ते आमचं सर्वोच्च न्यायालयाच्या निकाला धरून आम्ही इलेक्शन कमिशनरकडे अर्ज केलेला आहे इलेक्शन कमिशनर काय ॲक्शन घेईल आम्हाला माहीत नाही पण पुढच्या आठवड्यात आम्ही उभ्या महाराष्ट्रातले सगळेच फोटो जमा करू आणि त्याच्यानंतर मनात नसताना आम्हाला सर्वोच्च न्यायालयात अवमान याचिका दाखल करावी लागेल माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील आज अजितदा भेटून मला त्यांचा पक्ष प्रवेश घेतेच वाटत एकोणीस चा बदला आम्ही दोन हजार चोवीस मध्ये घेऊ असं त्यांनी सांगितलं ठीक आहे इलेक्शन बदला जनता घेते बदला उमेदवार घेत नसतो शिंदेचा उमेदवार अजितदादानी पळवला असं दिसतंय का त्यांच्याकडे कोण पडवाडी करत आहे जो कांदे कॉलेजचा मुद्दा तुम्ही उपस्थित केलेला आहे ज्यावेळी त्या विद्यार्थ्याने प्रश्न विचारला होता त्या विद्यार्थ्याला ध्रुव गोयल यांच्याकडून उत्तर न देता आहे की दडपशाही ही सुरू होणार त्या विद्यार्थ्यांवरती कारवाई होणार त्या विद्यार्थ्यांना प्रश्न विचारले जाणार त्यांच्या आई वडिलांना बोलवलं जाणार घाबरवलं जाणार हे सगळं गृहित धरूनच मी पत्रकार परिषद घ्यायला धावत धावत आलो की त्या विद्यार्थ्यांना मला हा निरोप द्यायचा आहे की तुम्ही एकटे नाही आमच्यासारखे अनेक विद्यार्थी नेत्यां म्हणजे विद्यार्थी चळवळीतने मोठे झालेले जे आज ह्या स्थानावर हो आहेत ते तुमच्या मागे येऊन उभे राहतील वेळ प्रसंगी आली तर आम्ही ठाकूर कॉलेजला पण जाऊ असं नाही होणार आम्ही त्या विद्यार्थ्यांना एकटं सोडणार नाही कारण का राजकीय चळवळीमध्ये विद्यार्थ्यांचा मोठा भाग सहभाग असतो म्हणजे चायनामध्ये सुद्धा त्यांच्या राजवटीला विरोध करणारा तायनामॅन स्क्वेअरमध्ये एक आंदोलन झालं होतं ते विद्यार्थ्यांचं होतं त्या सगळ्या विद्यार्थ्यांना मारून टाकलं होतं पण हे माहीत असताना पण आंदोलनात उतरणारं ते रक्त होतं जगातलं प्रत्येक क्रांतीची पहिलं पहिली पावलं ओळखा प्रत्येक क्रांतीची पहिली पावलं हे विद्यार्थी टाकतात कारण का ते निडर असतात त्यांचा कुठेही स्वार्थ नसतो पण जेव्हा त्यांना दिशा बदलताना दिसते तेव्हा त्यांच्या लक्षात येतं की ही दिशा सरळ करायला पाहिजे कारण का आपल्या भवितव्याचा प्रश्न आहे आमची यादी तयार आहे आमची यादी तयार आहे आमच्या यादीला काही अडचण नाही आणि शरद पवार स्वतःहून कधीच यादी आधी जाहीर करणार नाहीत शरद पवारांचं म्हणणं असतं की कोवलेशन इज नथिंग बट कॉम्प्रोमाइज अँड पेशन्स त्यामुळे आम्ही त्यांच्या म्हणण्याप्रमाणेच वागू आणि आमची यादी ते जेव्हा सांगतील की जाहीर करा जाहीर करून टाका वंचित आहे हे बघा आजही आजही आम्ही सांगतो आहोत की वंचित यांची भूमिका जी आहे ती संविधानाच्या विरोधात चाललेली वर्तणूक या देशाला घातक आहे असं ते म्हणतात आणि आमचंही तेच म्हणणं आहे त्यामुळे दोघांनी एकत्र येवं ही काळाची गरज आहे नाही तर काळ आपल्याला माफ करणार नाही पुढची पिढी आपल्याला माफ करणार नाही त्यामुळे मी आजही सांगतो की त्यांनी एकत्र आलं पाहिजे आपण सगळ्यांनी एकत्रित लढूया एक दोन सीट पुढे मागे करून एकत्रित जनतेच्या समोर जाऊया जनतेला विश्वास देऊया आणि अशी त्यांच्याशी कुठलीही चर्चा झालेली नाही त्यांना तीन जागा दिलेल्या नाहीत त्यांना जेवढ्या अपेक्षा होतात त्याच्या जवळ आम्ही आणून ठेवलेल्या आहेत त्यांच्याकडनं जो निरोप आला होता कोणी आणला होता तो मला माहीत नाही पण त्यांना अजिबात ना। अजिबात नाही पंधरा जागेंचा वाद आमच्यामध्ये नाही खरंच असतोच त्याच्या श्रद्धा आणि सबुरी कधीपर्यंत असं आहे की जर एखादी गोष्ट यशस्वी करायची असेल तर श्रद्धा आणि सबुरी असावीच लागते आणि तिच्या शेवटच्या क्षणापर्यंत ठेवावे लागते आणि आमचे साहेब त्याच्यातले मास्टर आहेत प्रकाश आंबेडकर असं म्हणत की महाविकास आघाडीचे नेते सातत्याने मीडिया समोर येऊन खोटं बोलतायत आम्हाला चार जागा ह्या मान्य नाही नाही असं आहे की मी काय महा का त्या त्यांचा मी त्या समितीचा काही प्रमुख वगैरे हो नाही मी एक छोटासा प्रतिनिधी आहे त्याच्यामुळे ह्या प्रश्नाबद्दल बोलणं मला मला वाटतं मी त्याचं उत्तर देणं उचित होणार सर महाविकास आघाडीत भिवंडीच्या जागेचंही गणित आढळलेलं आहे तुमच्याकडून मागणी करण्यात येते काँग्रेसकडे काँग्रेसकडून कौंग मी ती असं ठीक आहे ना एखादी एखादी जागा हो असते मग तुम्ही सोडणार का तुम्ही सोडणार का ते पकडणार जरा ना वेळ आहे ना तुम्ही थोडं थांबा असं आहे नाही आम्हाला आमच्या इंटरनल डिस्कशन मधलं काही बाहेर यावं अशी काय अपेक्षा आहे तुमची शेवटी एक गुपित नावाची गोष्ट असते ना कॉन्फिडेन्शियल नावाची गोष्ट असते ना तुमच्या कंपनी मध्येही तुमच्या संपादकाबरोबर तुमची कॉन्फिडेन्शियल मीटिंग असते की नाही तुम्ही सांगता का आजचा अजेंडा काय आमचा रात्री कळतो आम्हाला आमची वाजल्यानंतर की आजचा अजेंडा यांचा हा होता एका वृत्तपत्रात अशी माहिती आली की ज्यावेळेस अमित शहा आणि राज ठाकरे यांची भेट झाली त्याच्यानंतर त्या भेटीत राज ठाकरे यांना प्रस्ताव देण्यात त्याच्यात असं म्हटलंय की एकनाथ शिंदे आणि राज ठाकरे यांचा पक्ष विलीन करून राज ठाकरे यांना अध्यक्षपदी बसून ही माहिती बोलले हे तुम्हाला कळलं असेल तर मला माहित नाही आणि तुम्हाला कळलं जरी असेल आणि तुम्ही मला प्रश्न जरी विचारला असेल त्याच्याशी माझा काय संबंध त्यांनी विलीन व्हावं त्यांचं एकत्रीकरण व्हावं कोणी अध्यक्ष व्हावं त्यांच्या मनाची मर्जी आहे बेगाने शादी मे अब्दुल्ला दिवाना राज असं आहे की प्रत्येकाची गणित लागलेली आहे ही गोष्ट खरी की उत्तर भारतीयांना मार मार मारले उत्तर भारतीयांची मा, मुंबईत गरजच नाही असा त्यांची भाषा होती तेव्हा उत्तर भारतीयांच्या मागे उभं राहण्याचं काम आमच्यासारख्यांनी केलं होता त्या रिक्षाचा मालक मराठी माणूस होता आणि ड्रायव्हर उत्तर भारतीय होता मी सहज विचारलं की मग मा मराठी माणूस आपला रिक्षा का नाही चालवत पण मिळतात मला दिवसाला हे उगच करतायत असं आहे की काही अंडरस्टँडिंग असतं काही आपसी समझोते असतात आणि कष्ट करणाऱ्याला जगात सगळीकडे मिळतो आजचा हा इतिहास नाही आहे पारंपरिक इतिहास आहे आख्या युरोपमध्ये अनेक काम करणारे कष्टकरी हे भारतात न गेले होते आजही आफ्रिकेमध्ये भारतीय वंश जिवंत आहे मॉरिशियस मध्ये आहे <laughs> ते कशासाठी घेतले होते काय श्रीमंत होते आणि मॉरिशिस मध्ये शेती घेतली होती काय आज आफ्रिकेतले लोक बिचारे इथनं तिथनं कसे तरी पळून चोरून अमेरिकेत जाण्याचा प्रयत्न करतात कशासाठी शेवटी पोटाच्या प्रश्नासाठी स्थित्यांतर होतात असं आहे की आमच्या मनामध्ये कोल्हापूरची जागा म्हणजे आमच्या दृष्टीने फार महत्वाची आहे शाहू महाराजांच्या महाराष्ट्राच्या महाराष्ट्राला मध्ये त्यांचं योगदान हे अतिशय महत्वाचं आहे शाहू हे असे राजे होते तुम्ही मध्ये बोलू नका यार शाहू महाराज असे राजे होते की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची दहावीची अकरावीची परीक्षा झाल्यानंतर हा एवढा हुशार विद्यार्थी कोण आहे हे शोधण्यासाठी ते कोल्हापूरून मुंबईला आले मुंबईला बाबासाहेब आंबेडकरांची त्यांनी बी आय टी चाळीत भेट घेतली आणि पुढच्या शिक्षणाचा सगळा खर्च तजवीज त्यांनी आणि बरोड्याच्या महाराजांनी केली एकोणीसशे वीस साली माणगाव येथे झालेल्या परिषदेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांना अस्पृश्य परिषदेला बोलवलं होतं त्या परिषदेमध्ये त्यांनी असं बोट दाखवून सांगितलं होतं की तुम्हाला तुमचा नेता मिळाला ते बोट बाबासाहेब आंबेडकरांकडे होतं त्यांनी जातीपातीची लढाई संपवावी म्हणून रिझर्वेशन पहिल्यांदा शाहू महाराजांनी आणले शाहू महाराजांनी मुसलमान जैन मराठी मराठा सगळ्यांसाठी हॉस्पिट हॉस्टेल्स बांधले असे कायदे गेले जे जनमानसाला चांगले असतील त्यांनी कधीच भेदभाव मानला नाही तो एक वेगळा राजा होता आणि त्यांची परंपरा आजही कोल्हापूरकर मानतात आणि त्यांच्या परंपरेचं कौतुक आजही महाराष्ट्रात होत स्त्रियांविषयीचं त्यांचं मत आपल्या भगिनींना कसं सुरक्षित ठेवलं पाहिजे त्याबद्दलचं त्यांचं मत हे सगळं महाराष्ट्राला महाराष्ट्राने बघितलं आहे आहे आणि शाहू फुले हे खरे संविधानात आहेत शाहूंचे विचार फुलेंचे विचार हे संविधानात आहेत संविधान म्हणजे काय तर शाहू फुलेंचे विचार म्हणजे संविधान आहे त्यामुळे हा हे शाहू महाराजांचं जे उमेदवारी आहे ही ही परंपरा पुढे नेण्याचा प्रयत्न आहे उदयनराजे हे बघा उदयनराजे काय करतायत मला माहिती पण आम्ही त्यांच्या घरी जाऊन त्यांना उमेदवारी दिली तिन्ही पक्षाचे नेते त्यांच्या घरी गेले कारण का आम्हाला ह्या विचारांविषयी प्रचंड प्रेम आणि आदर आहे शाहू फुले आंबेडकर म्हटलं की विषय संपला आमच्यासाठी शिव फुले शाहू आंबेडकर ही विचारधारा जिवंत राहावं राहावी महाराष्ट्रात याच्यासाठीच आमची लढाई असते आता उदयनराजे काय करतात त्याच्याशी मला काय करायचंय

स्वातंत्र से लेकर इमरजेंसी तक विद्यार्थियों विद्यार्थी ही जंग लड़े थे जब इंदिरा गांधी बहुत ज्यादा यानी उ... प... चरमती थी लोकप्रियता का तब गुजरात और बिहार में आंदोलन शुरू हुआ था उसका नाम था नवनिर्माण आंदोलन और ये आंदोलन इतना बड़ा हो गया कि इंदिरा गांधी जो लोकप्रियता के शिखर पे थी आस्ते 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 नीचे आने लगी और यही आंदोलन से जयप्रकाश नारायण का नेतृत्व निकला कि उन विद्यार्थियों ने जाके जयप्रकाश जी को बोला कि अब इस संघर्ष का नेतृत्व आप कीजिए तो ये इतिहास है कोई पोष तो नहीं सकता है मुझे आज बहुत मैं प्रशंसा करना चाहता हूं शुक्र हूं कि जो बड़े बड़े कर नहीं सकते हैं वो बच्चे कर रहे हैं जो बड़ों को करना चाहिए वो बच्चे कर रहे हैं गोयल का लड़का वहां पहुंचा और जैसे ही वहां के मैनेजमेंट ने जोर जबरदस्ती करके विद्यार्थियों का कहा कि अंदर जाके बैठो कुछ विद्यार्थी समुदाय ने विरोध किया और वो विद्यार्थी समुदाय कम नहीं था 300-400 विद्यार्थी थे उसमें देखो वीडियो तो उन विद्यार्थियों को बताना चाहता हूं कि बच्चों तुमने बहुत अच्छा काम किया है तुमने सिर्फ तुम्हारे कॉलेज में एक भूमिका नहीं निभाई लेकिन लोगों के जो दिल में डर है वो डर के तुमने डर को तुमने भगा दिया है और अगर विद्यार्थी तय करते इस देश का तो इस देश का माहौल बदल सकता है और ये शुरुआत हो गई है ये जोर जबरदस्ती हर चीज में ये सहन नहीं की जाएगी ये विद्यार्थी बता रहे हैं और उनको में हम ये बताना चाहते हैं किसी भी घंटे पे मुझे बुला लो तुम्हारे पास मैं तुम्हारे लिए खड़ा रहूंगा क्योंकि मुझे मालूम है अब उनको पुलिस केस को भुगतना पड़ेगा उनके पिता माँ मा, बाप को डांटा जाएगा सब तरीके का इस्तेमाल होगा ताकि ये विद्यार्थी डर जाए मैं विद्यार्थियों से कहूंगा कि तुमने एक ऐसी भूमिका ली है जिस भूमिका को इतिहास याद रखेगा एक नया इतिहास लिखने जा रहे हो आप, आपके पीछे लाखों विद्यार्थी देश